आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar टीओकेच्या कार्यकर्ता मेळाव्यात शिवसेना भाजप युतीचे उमेदवार shrikant shinde यांना पाठिंबा जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे एकाएकी पडलेले उमेदवार babaji patil यांच्यासाठी दिवार चित्रपटातील शशी कपूरचा संवाद मेरे पास टीओके की माँ है हा मेसेज आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. आता ही टीओकेची माँ babaji patil यांच्या झोळीत किती मतांचे दान पाडते याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले. ulhasnagar महानगरपालिकेमध्ये भाजप, टीओके आणि साई पक्षाची सत्ता आहे. शिवसेनेकडे असलेली ही सत्ता बळकावण्यासाठी भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसची बी टीम ओमी kalani बरोबर घेतली. गेल्या दोन वर्षांपासून शिवसेनेचे नगरसेवक महापालिकेत भाजपबरोबर झुंजत आहेत. मात्र loksabha निवडणुकीच्या तोंडावर भाजपला शिवसेना उमेदवार shrikant shinde यांच्यासाठी मतांचा जोगवा मागावा लागणार आहे. त्यात भर म्हणून राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजपची बी टीम असलेल्या टीओकेला सुद्धा शिंदे यांचा प्रचार करावा लागणार असल्याचे सांगितले आहे. तर याबाबतची घोषणा सोमवारी टीओके मेळाव्यात घेण्यात आली. टीओकेचे सर्वेसर्वा ओमी kalani यांच्या आई ज्योती kalani ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ulhasnagar विधानसभा क्षेत्रातून आमदार आहेत. दिवार ह्या चित्रपटात अमिताभ बच्चन आणि शशी कपूर यांच्या संवादात शशी कपूरने दिलेले उत्तर गाजले होते.
आज मेरे पास बिल्डिंगें हैं, प्रॉपर्टी है, बैंक बैलेंस है, बंगला है, गाड़ी है, क्या क्या है तुम्हारे पास?
मेरे पास माँ है।
प्रमाणे ulhasnagar च्या राजकीय पटलावर ह्या मेसेजमध्ये shrikant shinde हे अमिताभच्या भूमिकेत आहेत. ते सांगताहेत, मेरे पास शिवसेना है, भाजप है, टीओके है, तुम्हारे पास क्या है? त्यावर शशी कपूरच्या भूमिकेत असलेले babaji patil हे मेरे पास टीओके की माँ है असा मेसेज शहरात सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
मेरा कहना तो ये जो टीम ओमी kalani ने सपोर्ट किया, ये एक भ्रम में लोगों को रख रहे थे कि हम बताएंगे करेंगे, लेकिन इनकी बातों से क्लियर था कि ये बीजेपी को ही सपोर्ट करेंगे। लेकिन ठीक है, इन्होंने सपोर्ट किया है, लेकिन व्यापारी जो है वो इनके साथ नहीं जाएंगे, बेशक कोई भी अपील करे। और अच्छी बात इसमें यह है कि टीम ओमी kalani कितना भी विरोध कर ले राष्ट्रवादी कांग्रेस का, लेकिन टीम ओमी kalani की जो माँ है वो हमारे साथ है। इसके लिए टीम ओमी kalani से बड़ी उनकी माँ है और हमारी आमदार है, राष्ट्रवादी की अध्यक्ष है, इसलिए उनको सोचना चाहिए कि अपनी मम्मी का साथ देना चाहिए था उनको, ताकि आने वाले चुनाव में जब भी वो राष्ट्रवादी का चुनाव लड़ेंगे तो हम लोग की सपोर्ट लगेगी कांग्रेस पार्टी की, बीजेपी सपोर्ट नहीं करेगी उस समय। डिसीजन उन्होंने लिया है, ठीक है, उनका अपना है, लेकिन मेरे हिसाब से टीम ओमी kalani से हमें उम्मीद थी कि वो ज़रूर अपनी मम्मी के साथ मिलकर हमारा बाबा जी का काम करेंगे, लेकिन ठीक है, उनकी अपनी हिसाब है, अपनी मजबूरियां होंगी। लेकिन टीम ओमी kalani की जो आ, फिर से मैं ये कहूँगा कि जो माँ है, मम्मी है, वो हमारे साथ है और जीत हमारी होगी।
ते तर त्यांच्याबरोबर बी जे पीच्या महापौर आहेतच, तर तो त्यांचा अधिकार असू शकतो. परंतु ओमी कलानींच्या माताजी ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या तिकिटावर तिथे उल्हासनगरमध्ये आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि असे काही वर्षे तिथे आमदारकी त्यांच्या घराण्यात आहे.
याबाबत आमदार ज्योती kalani यांना विचारले असता त्यांनी सांगितले की मी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार babaji patil यांच्या प्रचारासाठी मित्रपक्षाच्या बैठकी सुरू केल्या आहेत.
मैडम, कल जो टीओके ने पाठिंबा डिक्लेयर किया, उसके बाद आपकी भूमिका क्या है एज अ राष्ट्रवादी कांग्रेस के आमदार?
हाँ, मैं बिल्कुल स्ट्रांगली अपने कैंडिडेट के साथ खड़ी हूँ।
ओके, यानी आप N C P का प्रचार करेंगे।
एकदम बिल्कुल, हमारी फुल जोरों से तैयारी चालू है। नौ तारीख को पवार साहब भी आ रहे हैं ना,
ओके, और मैडम नौ तारीख को
तो गोल मैदान पे आम सभा ले रहे हैं। हाँ
ओके ओके ओके, उसमें यानी आप आप आगे रहोगे सबसे।
हाँ बिल्कुल बिल्कुल फ्रंट में, और मेरी फुल वर्किंग भी चालू है। मीटिंग्स हो गई हमारी कांग्रेस और सहयोगी पार्टियों की भी।
येत्या नऊ एप्रिलला गोल मैदानमध्ये शरद पवार यांची सभा होणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर babaji patil यांना उल्हासनगरमधून मोठे मताधिक्य असेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. शुभम साळुंखे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.